नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात कोणत्याही प्रकारची डाळ,रवा,पोहे, दही किंवा इनो सोडा न वापरता अतिशय मऊ आणि जाळीदार आंबोळी कशी बनवायची आणि त्यासोबतच हॉटेल स्टाईल खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते सुद्धा पाहूयात. जास्त मेहनत न करता ही रेसिपी बनवून तयार होईल. सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम या आंबोळ्या बनवू शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन वाटी इडली राईस घेतलेला आहे. यामध्ये पाव चमचा मेथीचे दाणे घेतले, दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलं. तांदूळ बुडतील इतपत यामध्ये पाणी घातलं. सहा तास आपल्याला हे भिजवून घ्यायचे. सहा तासानंतर तुम्ही पाहू शकता तांदूळ मस्त फुललेला आहे, छान भिजलेला आहे. यातलं पाणी सगळं काढून टाकलं. थोडंसं पाणी घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलं. मिक्सरला तीन ते चार वेळा फिरवून घेतलं. स्मूथ बॅटर याचं तयार झालेलं आहे. तर भिजवून घेतलेल्या सगळ्या तांदळाचं बॅटर करून घेतलं, भांड्यामध्ये काढून घेतलं. आता दुसऱ्या भांड्यामध्ये तीन वाटी आपल्याला मुरमुरे घ्यायचे आहेत. दोन वाटी इडली राईस घेतलेला होता, त्याच वाटीने तीन वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. हे बुडतील इतपत यामध्ये पाणी घेतलं. हे आपल्याला भिजत ठेवायची गरज नाही, फक्त एक ते दोन वेळा हे धुवून घेतले. मुरमुरे लगेचच मऊ पडतात, त्यामुळे भिजत ठेवायची गरज नाही. लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. गरजेपुरतं पाणी घालून तीन ते चार वेळा मिक्सरला फिरवून घेतलं. याचं सुद्धा अगदी स्मूथ असं बॅटर करून घेतलं. त्याच भांड्यामध्ये मुरमुऱ्याचं बॅटर सुद्धा काढून घेतलं. एक ते दोन मिनिटे हातानेच आपल्याला हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे थोडीशी हाताची याला उष्णता मिळते. लगेचच यावरती झाकण ठेवायचं. रात्रभर हे आपल्याला फर्मेंट करून घ्यायचंय. दुसऱ्या दिवशी सकाळी सुरुवातीला खोबऱ्याची चटणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ताज्या नारळाचे काप घेतले, पाव वाटी डाळ घेतले, थोडीशी हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली, अर्धा चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घेतलं. थोडंसं पाणी घालून याची चटणी करून घेतली. खोबऱ्याची चटणी आपली तयार आहे. याला फोडणीसुद्धा देऊयात. पॅनमध्ये दोन चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतली, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि एक सुकलेली लाल मिरची टाकली. गरमागरम ही फोडणी चटणीवरती घेतली. मस्त हॉटेल स्टाईल खोबऱ्याची चटणी बनवून तयार आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान तुम्ही पाहू शकता हे बॅटरसुद्धा चांगलं फर्मेंट झालेलं आहे. यामध्ये आपण उडदाची डाळ वापरलेली नाही, फक्त मुरमुरे आणि तांदूळ वापरलेले आहेत. आणि तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त हे फर्मेंट झालेलं आहे. आता यामध्ये इनो किंवा सोडा घालायची काही गरज नाही. चवीपुरतं फक्त मीठ घालायचं, चांगलं हलवून घ्यायचं आणि लगेचच याच्या आंबोळ्या करायला घेऊयात. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून पाणी शिंपडून पुसून घेतलं आणि आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीनेच या आंबोळ्या बनवून घ्यायच्या. एक ते दोन पळी बॅटर तव्यावरती घेतलेला आहे, जास्त पसरून घ्यायचं नाही. फुलक्या एवढा आकार याचा करून घ्यायचा आहे, थोडंसं जाडच ठेवायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, त्यानंतर थोडीशी कमी करायची. तर हे पहा आंबोळीला मस्त जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. डाळ, इनो, सोडा न वापरता सुद्धा मस्त या आंबोळ्या जाळीदार बनून तयार होतील. आता यावरती झाकण ठेवून एक बाजू याची चांगली भाजून घ्यायची, दुसरी बाजू पूर्णपणे सुकल्यानंतर थोडंसं तूप लावून घ्यायचं. आंबोळीला तूप लावून घेतलं ना चांगली मऊसुद्धा होते आणि चवीला सुद्धा छान लागतात. लगेचच पलटून घेतली, दुसरी बाजूसुद्धा चांगली भाजून घ्यायची.
अगदी हलकेसे डाग पडेपर्यंत दोन्ही बाजू भाजून घ्यायच्या. मस्त गरमागरम मुरमुऱ्याची आंबोळी बनवून तयार झालेली आहे. इडली राईस नसेल तर रेशनचे तांदूळ सुद्धा वापरू शकता. फक्त ज्या तांदळाचा भात शिजल्यानंतर घुगऱ्यासारखा बनतो असेच तांदूळ वापरायचे. इंद्रायणी तांदूळ शक्यतो यासाठी वापरायचा नाही, नाहीतर आंबोळ्या वातड झाल्यासारख्या होतात. तर याच पद्धतीने सगळ्या आंबोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे फुलक्या एवढंच आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, जास्त जाड किंवा जास्त पातळ सुद्धा याला पसरायचं नाही. तर हे पहा, या सगळ्या आंबोळ्या मस्त जाळीदार बनतात. यावरती झाकण ठेवल्यामुळे आतमध्ये चांगली वाफ तयार होते आणि त्या वाफेमध्येच वरची बाजू सुद्धा चांगली शिजली जाते, त्यामुळे आंबोळ्या सुद्धा आतपर्यंत व्यवस्थित शिजल्या जातात. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा तूप लावून गरमागरम हे मुलांना जर खायला दिलं तर मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा गरमागरम या आंबोळ्या बनवू शकता. तर डाळ,रवा,पोहे न वापरता मुरमुऱ्यापासून या आंबोळ्या नक्की बनवून पहा, घरातले सगळेजण खूप आवडीने खातील. मस्त जाळीदार मऊ गरमागरम या आंबोळ्या आणि त्यासोबत ही खोबऱ्याची चटणी म्हणून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त या जाळीदार बनलेल्या आहेत आणि आतून सुद्धा अगदी परफेक्ट या शिजलेल्या आहेत. रवा, पोहे, इनो, सोडा, दही काही वापरायचं नसेल तर या पद्धतीने या प्रकारच्या आंबोळ्या नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.